समाजकारणाचा चांगला पॅटर्न युवा नेते श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी सुरू केला आहे. या पॅटर्नची व्याप्ती वाढावी. राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून समाजकारणाला महत्त्व देणाऱ्या श्वेतपद्मचे खूप खूप अभिनंदन, असे गौरवोद्गार आमदार इद्रिस नायकवडी यांनी काढले. माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत Republican Party of India Athawale पक्षाच्या मराठा आघाडीच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी हे बोलत होते. यावेळी RPIचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष छायादिदी सरवदे, श्रीमती रेखा विवेकराव कांबळे, माजी सभापती महादेव कुरणे, ॲडव्होकेट वासुदेव ठाणेदार, सेवानिवृत्त हेड कॉन्स्टेबल रफिकबाई खतीब, भाजपाचे युवा नेते नितेश कांबळे, RPIचे मराठा आघाडीचे संतोष शिवाजी जाधव, IT सेलचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे हे उपस्थित होते. समाजकारण आणि राजकारणाची गल्लत करून चालत नाही. भावनिक होऊन राजकारण करता येत नाही. राजकारणात असणाऱ्या व्यक्तीने समाजकारणाला जास्तीत जास्त महत्त्व देणे गरजेचे आहे, असे सांगून आमदार इद्रिस नायकवडी पुढे म्हणाले, राजकारणात कोणतीही शाश्वती राहिलेली नाही. कट्टर विरोधक हे पण कधीही एकत्र येऊ शकतात. त्यामुळे राजकारण निवडणुकीपुरते ठेवावे, व्यक्तिगत संबंध हे मात्र चांगले असावेत, असेही आमदार इद्रिस नायकवडी यांनी यावेळी सांगितले. कवठे महांकाळ येथील ज्येष्ठ समाजसेविका पॅन्थर विमल सदाशिव वाघमारे, समाजसेविका जयश्रीताई पाटील, समाजसेविका सुभद्रा रवींद्र केंगार, समाजसेविका अनिता अनिल हारगे, प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांच्यासहित विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 15 जणांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
आज राजकारण आणि समाजकारण याची गल्लत होत चाललेली. श्वेतला मी निश्चितपणानं योग्य वेळी योग्य सल्ला देईल पोपट. आता भावनिक होऊन पण बऱ्याच वेळेला राजकारण करू शकत नाही. समाजकारण हा आपला बेस असलाच पाहिजे, त्यात वादच नाही. पण किती टक्के समाजकारण करावं, किती टक्के राजकारण करावं हे ठरवावं लागेल. शक्यतो जास्त त्यातला भाग समाजकारणाचा असावा, त्यामुळे समाजाला आपल्याला मदत करता येईल आणि समाजाला कुठंतरी या निमित्तानं पुढे नेताना आपली त्यात मदत होईल. त्या पद्धतीनं आपण समाजकारण करावं. निवडणुका येतात जातात, निवडणुकांच्या वेळेला मग पक्ष येतात, राजकारण येतं, ते जे त्या त्या वेळेचा प्रसंग आहे. पण त्याला आपण किती वाहून जायचं हे सुद्धा आपल्याला ठरवावं लागेल. आज मला वाटतं की ही सुरुवात चांगली केलेली आहे श्वेत.
आणि मी त्याला धन्यवाद देतो, त्याचं अभिनंदन करतो श्वेतचं, की त्यानं खरोखर एक चांगला पॅटर्न सुरू केला. या पॅटर्नमध्ये वाढ व्हावी, या कार्यक्रमाची व्याप्ती वाढावी, त्याचीही अपेक्षा आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्याची सुद्धा अपेक्षा आहे. की शेवटी विवेक कांबळेंनी काम करत असताना आमच्या राजकारणात कधी पटलं कधी नाही पटलं, पण व्यक्तिगत संबंधात कधी आमच्या दुरावा झाला नाही. पक्ष वेगळे असतात, फरक पडतो ना राजकारणात, पण व्यक्तिगत संबंधात कधी त्यासाठी फरक पडला नाही, दुरावा आला नाही. तशाच पद्धतीचं राजकारण या पुढच्या काळात आपल्याला सर्वांना करावं लागेल. पण आज राजकारणात बरेच लोक अशा पद्धतीने वाहून जातात, भावनिक होऊन, की समोर असणाऱ्या आपल्या सहकारी कार्यकर्त्यावर बोलायचं टाळतात किंवा संबंध ठेवायचं टाळतात. हे चुकीचं आहे. सर्वांनी, सर्वच कार्यकर्त्यांनी एक रुपयाबरोबर चांगलं सौहार्दपूर्ण वातावरण ठेवावं, एक दुसऱ्यात आपुलकी आणि जिव्हाळा कायम ठेवावा, जेणेकरून आज नाही उद्या, उद्या नाही परवा कधीतरी एकत्र येण्याचा प्रसंग असतो. आज राजकारणात कुठलीही शाश्वती राहिलेली नाही. त्या दीपक एका पक्षात आहे, मी एका पक्षात आहे, पण उद्या दीपक आणि मी एकाच पक्षात असू त्याबद्दल काही फार आश्चर्य वाटायचं कारण नाही आहे.